ओम नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव परमपूज्य श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज की जय.
परमपूजनीय श्री सद्गुरु संत ज्ञानेश्वर महाराज साधकांचे मायबाप बालयोगी आणि भगवान विष्णूचे अवतार असलेले ज्ञानोबा यांचा अभंग गाथा हा जो ग्रंथ आहे, त्यातील हरिपाठाचे अभंग आपण वाचतो. आता जे लोक अशा पद्धतीनं वर सांगितलेल्या शिष्याचं स्वरूप सांगितलं, सज्जनाच्या संगतीमध्ये गेल्यानंतर त्याला कसं काय प्राप्त होतं ते सांगितलं. आता याच्या उलट सांगतात ते. उलट का सांगावं लागतं? दोन पद्धतीने आपल्या चित्तामध्ये एखादी गोष्ट ठसवावी लागते. काही वेळेला विरोधी भाव, विरोधी चित्र, विरोधी रंग पाहून आपल्याला त्याचं प्रमाण कळतं, त्याचं महत्व कळतं. तेव्हा पांढरा रंग अधिक पांढरा व्हावा म्हणून त्याच्या पार्श्वभूमीला काळा रंग द्यावा लागतो. काळ्यावर पांढरं केलं की ते चांगलं पांढरं दिसतं. म्हणून तुम्ही बघा, मुलांच्या ज्या पाट्या असतात ना, त्या काळ्या असतात. अरे का काही पाटी घेऊन आला बाजारात, पांढरी घेऊन आला असताना चालेल का? कारण पांढऱ्या पाठीवर तो काय आणते, पेन्सिलने पांढरं लिहिलं, म्हणून ते अक्षर चांगलं दिसावं, कळावं म्हणून त्याला पार्श्वभूमी काळी लागते. आता ज्ञानोबा आपल्याला त्या पार्श्वभूमीचं चित्र सांगून राहिले. हे सज्जनाच्या संगतीमध्ये का प्राप्त झालं, हे चांगल्या चांगल्या साधकाचं वर्णन झालं. आता जे बिघडलेले साधक असतात ते शिष्य होतात, त्यांना गुरु प्राप्त झालेले असतात, तेही दीक्षा घेतात, त्यांनाही प्राप्त होतं, परंतु त्यांचा पाय घसरलेला असतो, आचरण बिघडलेलं असतं. आणि बिघडलेल्या आचरण आचरणाच्या लोकांचं मग काय होतं ते ज्ञानोबा आता ह्या सातव्या श्लोकामध्ये सांगतायत. बघा, पर्वताप्रमाणे पातक करणे. पाप केवढं केलं? पातक म्हणजे पाप. केवढं पाप केलं? पर्वतासारखं. आता पर्वत तर आपल्याला डोळ्यांनी दिसतो, खूप उंच असतो, तो मोठा असतो, परंतु पापाचा पर्वत आपल्याला दिसत नाही. तो कुठे साचतो? पाप कुठे साचतं आपलं? चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये. म्हणून जो पापी मनुष्य आहे, जो पापकर्मामध्येच लागलेला आहे, ते पाप करून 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 त्याचे पर्वत तयार करून टाकतो चित्तामध्ये. कुठे पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्ताशी. आणि मग त्याचा लेप बसतो त्याला, मुलामा वज्रलेप, त्या पापाचाच रंग त्याला चढतो आणि मग तो वज्रलेपी होतो. त्या पापाने लिपित झालेला, त्या पापाने त्याला सगळीकडून लिपून टाकलेलं असतं. अभक्त आहे, हा भक्त नाहीये. भक्तीचा मार्गच त्याला मिळाला नाही किंवा त्याला आवडला नाही, साधना त्याला आवडली नाही. मग असा जो अभक्त आहे तो पाप करून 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 पर्वतासारखी पर्वता इतकी पाप जमा करतो आणि स्वतःही त्या पापामध्येच अवगुंठित होतो, गुंतला. मग ज्ञानोबा म्हणतात अशा माणसाचं जीवन काय आहे, अशा माणसाचं जीवन कसं असतं ते सांगतात. आता हे अशासाठी सांगताय की हे असं आम्ही साधकांनी करू नये. कसं करावं ते आधी सांगितलं, पण काय करू नये हे कळण्यासाठी पुन्हा ज्ञानोबा आपल्याला हा विरोधी स्वरूपाचा अभंग सांगताय. नाही ज्याशी भक्ती, तो भक्तीच करत नाही, त्याला भक्ती आवडतच नाही. आणि पापी माणसाला कधीही भक्ती, देवाची भक्ती आवडणार नाही. त्यांना जर म्हटलं तर देवाचं नाव घे, काय हे धंदे चालले तुझे, बंद कर, त्याला त्या पापाच्या कृत्यांमध्ये, पापाच्या कर्मामध्ये आनंद वाटत असतो. आणि फार अशी माणसं अतिशय राक्षसी वृत्तीची असतात. दुसऱ्याचं नुकसान होणं, दुसऱ्यांचं वाईट होणं हे त्यांना आनंदाचं काम वाटतं, त्यामुळे त्यांना आनंद होतो. आणि ज्या दिवशी त्यांना असं करता आलं नाही त्या दिवशी त्याला वाईट वाटतं. बघा पापी माणसाचं जीवन. म्हणून नाही ज्याशी भक्ती तो पतित अभक्त. तो पतित म्हणजे पापी आहे, अभक्त आहे, तो भक्ती न करणारा असा पापी मनुष्य आहे. हरीशी न भजत, बरं का, तो भगवंताची भक्ती करत नाही. हरीशी न भजत देवहत. देवहत म्हणजे देवानेच त्याला ठार केलेले, देवानेच त्याला बाजूला करून टाकलेले. देव त्याच्या मार्गामध्ये येतच नाही कधी. देव हत येतो, देवाने त्याने देवाला बाजूला करून टाकलेले. देव हत, हत नष्ट करणं. हरीशी न भजत दैवहत. दैवहत आहे त्याचं दैव असंच मेलेलं दैव आहे त्याचं, असं ज्ञान म्हणतात. आणि मग तो काय करतो, असा जो पापी मनुष्य आहे ना, तो भक्ती करत नाही. त्या नशिबी तसं चांगलं नाही, तो पापाच कर्मामध्ये अडकलेला असतो. आणि मग त्याचं स्वरूप कसं ओळखावं ज्ञानोबांनी? असा जो पापी असतो ना, त्याला कसं ओळखायचं? ज्ञानोबा त्याचे लक्षण सांगून टाकतात. अनंत वाचाळ बरळती भरळ. असा जो मनुष्य असेल ना, जो अभक्त आहे, पापी आहे, दुष्ट आहे, तो त्याच्या तोंडाने इतकी बडबड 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 करतो. अनंत वाचाळ, वाचाळ असतो तो, बडबड करणारा. वाचाळ मनुष्य म्हणजे तोंडाने बडबड बडबड बडबड. हम्म अनंत वाचाळ म्हणजे त्याच्या तोंडाला, जिभेला अंतच नाही, इतका तो बडबड करत राहतो. बरळती भरळ, आणि बरळत असतो सारखा. आणि बरळ म्हणजे वाटेल त्याच्या मनामध्ये जे येईल ते बोलणं, त्याला म्हणतात बरळ. त्याच्या तोंडामध्ये येणाऱ्या शब्दांनी तो सारखा बडबड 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 बडबड. हा बा, असा मनुष्य जर तुम्हाला भेटला तर कृपा करून त्याच्यापासून दूर राहा. बडबड करणाऱ्या माणसाच्या अशा तऱ्हेनं पापी माणसाच्या जवळ जाऊ नका, एवढ्यासाठी ज्ञानोबा आपल्याला हे सांगून राहिले. असा जो बडबड करणारा अनंत वाचा मनुष्य हे सज्जनांनो, साधकांनो, अशा माणसाच्या जवळ जाऊ नका रे तुम्ही, तसं ऐकू नका. पण तो तर तुम्हाला ऐकण्यासाठी धावत येतो तुमच्याजवळ. कधी तुमचे पाय धरेल तर कधी दाढी धरेल तर कधी काय धरेल. तुम्हाला भाई माझं ऐका, मी सांगतो खरं, जाऊ नका आश्रमामध्ये असं सांगितलं. तो दुसरं काय सांगितलं, काय त्या मंदिरामध्ये ठेवलेलं आहे, अशा तऱ्हेचा तो उपदेश करत असतो. म्हणून त्याला म्हणतात अनंत वाचाळ बरळती बरळ या कैशी गोपाळ पावे. आणि अशा दुष्ट माणसाला तो गोपाळ भगवान आत्मा कसा प्राप्त होईल? त्या कैशी त्याला कसा गोपाळ पावे हरी. तो गोपालन करणारा, इंद्रियांचं पालन करणारा, गो म्हणजे बरं का या ठिकाणी इंद्रियांचा संयम करणारा असा हा भगवान आत्मदेव तो त्याला कसा प्राप्त होईल? तर त्याचा जीवन तोंडावर नियंत्रण नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्याचा तोंडावर नियंत्रण नसतं, जो सारखा बडबड करतो, त्याच्या बाकीच्या इंद्रियांवरही ताबा नसतो. कारण त्याचं हे जर मुख्य इंद्रिय जे आहे ना, ते जर असं वाह्यात आणि अफाट फुटलेलं असतं ना, त्याच्यावर जर त्याचं नियंत्रण नसलं तर बाकीच्या सगळ्याच इंद्रियांवरचा त्याचा ताबा गेलेला असतो आणि म्हणून तो पाप करतो. मग कुठल्या इंद्रियांनी तो पाप करेल ते सांगता येत नाही. दृष्टीनं करील, शब्दांनी करील, हाताने करील, काय सगळ्या इंद्रियांनी तो पाप करत असेल ते ज्ञानोबा म्हणतात. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैसे मी गोपाळ पावे हरी. म्हणून ज्ञानदेवा ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान. पुन्हा ज्ञानोबा आत्मीय स्वरूपा म्हणतात, ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान. ज्ञानोबांना तेच प्रमाण आहे, ज्ञानोबांना तेच आवडणारं तत्व आहे. कोणतं? आत्मा जो आहे प्रत्येकाच्या ठिकाणी ते त्याचं निधान म्हणजे संपत्ती आहे. आपल्या देहामध्ये असलेला हा आत्मराज आपली संपत्ती आहे, निधान आहे, खजिना आहे, आणि त्याच्यामध्ये सगळं भरलेलं आहे ना. म्हणून ज्ञानोबा म्हणतात त्या आत्म्याकडे जा, अशा वाईट लोकांच्या संगतीत जाऊ नका. आणि अशा वाईट लोकांच्या, पापी लोकांच्या संगतीमध्ये त्यांच्या संगतीचा परिणाम जर आपल्यावर झाला तर आपल्या हाताने काही पाप कर्म होऊन जातात.
म्हणून सज्जनांनी दुष्टांच्या संगतीमध्ये जाऊ नये, त्याला ओळखावं आणि ओळखून त्याला बाजूला करावं, आपण वेगळं व्हावं, त्याच्या गोष्टी ऐकू नये. तो करतो काय? अशी जी दुष्ट माणसं असतात ना, ती दुष्ट माणसं चांगल्या माणसांचे दोष शोधून काढून ती निंदा करतात, दुसऱ्यांचे दोष सांगत बसतात ते. आणि निंदा ऐकणं, दोष ऐकणं काही काही माणसांना फार आवडतं. जिथं निंदा चाललेली आहे एखाद्या सत्पुरुषाची, सज्जनाची, ती निंदा ऐकणं म्हणजे तेच महापाप आहे, तो करून आलाय. मग त्या अशा निंदेच्या गोष्टी आपण का ऐकायच्या? आपण दूर व्हावं त्यापासून, दूर व्हावं आपण त्याचा. असं ज्ञानोबा सांगू लागले बरं. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान, आणि हा आत्मा निधान म्हणजे संपत्ती आहे, खजिना आहे. आणि कुठे आहे तो? सर्वा घटी पूर्ण एक नांदे. अहो सगळ्या घटांमध्ये तो आत्मा भरला. घट म्हणजे देह बरं, देहाला घट म्हणतात. घट म्हणजे मडकं. हे आपले देह म्हणजे मडक्यासारखे, फुटले की गेले चला. आणि म्हणून त्या प्रेताला घट भरून प्रदक्षिणा करावी लागते. आहे की पाहिले का कोणतरी? मातीची घागर घेऊन ते घट अशा खांद्यावर आणि मागून त्याला छिद्र पाडलं जातं आणि मग त्याला तीन फेऱ्या करून ते सोडावं लागतं आणि मग तो घट फुटतो. हे एवढ्यासाठी दाखवले की त्याच्या घटातले पाणी सगळं गेलेलं निघून आणि तो रिकामा झालेला घट फुटला. तो आत्मराज त्या आता घटात लावून येतो. हे दाखवण्यासाठी आपली संस्कृती पाहणं किती आहे, पण ते कळत नाही लोकांना. हो, कशासाठी तुम्हाला ते घरून मग आणायचं आणि कशाला ते फेऱ्या घालायच्या आणि काय करायचं? पण त्याच्यामध्ये हा संदेश आहे की अरे आपला देह या मडक्यासारखा आहे, केव्हा फुटेल सांगता येत नाही. म्हणून ज्ञानोबा म्हणतात सर्वा घटी पूर्ण एक नांदे. तो सगळ्या घटांमध्ये, सगळ्या मडक्यांमध्ये, सगळ्या देहांमध्ये तो आत्मा भरलेला आहे. आणि तो एक आत्मा एकच एक सगळीकडे भरलेला आहे, सगळीकडे भरलेला आहे तो, असं ज्ञानोबा म्हणतात. अशा प्रकारचा हा सातवा श्लोक दुष्ट माणसाच्या वर्तनाचं वर्णन करणारा असा शब्द आहे. पापी माणसाचं वर्णन करणारा असा श्लोक एवढ्यासाठी ज्ञानोबांनी दिला की माझ्या भक्तांना असे पापी लोक भेटू नये आणि भेटले तर त्यांनी ओळखून त्यांच्यापासून दूर व्हावं, त्यांच्या संगतीत जाऊ नये, एवढ्यासाठी हे सांगावं लागलं ज्ञानोबांना. आजच्या सत्संगाची वेळ संपली असल्यामुळे सत्संगाला विश्राम देऊया. हरिओम तत्सत.